किरकोळ आहे.
मला म्हणजे अंदाज वाटला ना. हा ना. आधी दूध झालं, मग दूध म्हणजे दूध द्यायला लागलं ना, मग दूध लावलं.
नाव काय झालं तुमचं?
अ, हेमंत देवेंद्र कोठारी.
काय सांगताल, कशामुळे आग लागलेली?
ते अ, कोणीतरी पेटवून गेले इथं, असं शॉर्ट सर्किट वगैरे नाही झाले काय त्याला.
तरी काय वाटतं तुम्हाला की आहे ना, कशामुळे म्हणजे आहे ना, कोणी आग लावली लावली काय?
ते आता सी सी टी व्हीमध्ये आपण फुटेज बघू, कोणी काय केले, कोण आलतं इथे, कोण काय केलं, नंतरच माहिती.
तुम्हाला कधी कळलं की ते आग लागलेली म्हणून?
एक पाच दहा मिनिटांनीच आग लागली ते.
तरी साधारण आता किती तुमचा माल तरी बी आहे ना, अ,
अडीच ते तीन लाख रुपयाचे मालचे लॉस झाले मला.
काय काय सामान होतं ते?
ड्रेस मटेरियल वगैरे, साड्या वगैरे होते.
तुमचं काय नाव दादा? मी अजित चौखंडे. बाजारपेठेत मी कायम असतो, सर्व व्यापाऱ्यांना सहकार्य करत असतो. अं, मला आपल्या सासवड नगरपालिकेची अग्निशामक येताना दिसली. त्यानंतर मी इथं आलो. आल्यानंतर मला समजलं की आग अं, प्रमाणात जास्त प्रमाणात लागलेली आहे. आल्यानंतर पाहिलं तर इथं काचा वगैरे फोडून आग लावलेली आहे असं प्रत्यक्षदर्शी आमच्या निदर्शनास आलेलं आहे. त्यामुळे आमचे जे मित्र आहेत, अं, कानिफनाथ अं, वस्त्र भांडारचे मालक, तर त्यांच्याशी आमची चर्चा झाली की बाबा याच्या मागं कोण आहे, काय आहे, त्याचा आपण लवकरात लवकर तपास करू आणि याच्याबद्दल आपण अ, कशी मदत मिळेल आपण प्रयत्न करूयात.
मी अशोक बोंडे, नगरपालिका सासवड नगरपालिका अग्निशामक ड्रायव्हर. मी पाणी पुरवठ्यात पाच मिनिटापूर्वी मला फोन आले. मी लगेच इथं पाच दहा सात मिनिटात मी इथं हजर होऊन जागी आटोक्यात आणली. तसं काही हे नाही. हां, सहकार्य.
काय तुमच्यासोबत नाही की तुमची टीम कोण कोण होती, त्यांचं काय नाव सांग.
आमचे जितेंद्र पिशे, मी बुवा भांडवलकर आणि मी अशोक बोंडे.
साधारण जाळ लागल्याच्या नंतर किती वेळाने तुम्ही इथं पोहोचले?
लगेच आम्ही पाच सात मिनिटात हजर आलो, लगेच लगेच आलो. आम्ही सगळे हजर पाणी पुरवठ्यातच होतो.